नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर संध्याकाळी रानामध्ये आलो मित्रांनो. तर हे आपलं आंब्याचं झाड आहे बघा, हे बघा. तर हे काय 12 महिन्याचं झाड आहे मित्रांनो. तर इतका मोर आलं आहे बघायला, हे बघा. तर ह्या वर्षी जरा जास्तच आंब्याचं सीझन वाटू लागले मित्रांनो. तर हे बघा, तर बारीक बारीक काही आंबे बी लागू लागले त्या साईडनं बघा. तर हे बघा, संध्याकाळी आलो आहे रानामध्ये. तर आम्हाला मित्रांनो आता 4 वाजता लाईट आली बघा. तर रात्री 12 वाजेपर्यंत लाईट राहील बघा आता. आणि त्या साईडनं थोडं ऊसाची हे बी चाललं आहे,
आंबा इथं लागले.
ऊसाची मशीन आहे मित्रांनो त्या साईडनं. तर आमचं बॉबी सांगते या साईडनं जरा एक आंबा लागले म्हणे मोठं. कुठची घे बॉबी? हां हां, हे बघा, ह्या साईडनं लागलंय बघा. तर ह्या वर्षीच मोरलं आहे बघा हे ह्या साईडने. तर आमच्या भावाचं त्या साईडनं पाणी बी देणं चालू आहे. ते बघा, लाईट बी आली आहे आता. लाईट गेली ती मध्ये, 4ला लाईट आली. हे बघा, रानामध्ये संध्याकाळी कसं जबरदस्त वाटतंय मित्रांनो, एकदम फ्रेश वाटतंय बघा. काहीच एकदम निसर्गमय वातावरण असतंय. आहे का? कशाला आलो? <laughs> तर आमचं बॉबी बी सोबत आले बघा. काल प्रजासत्ताक दिन होतं त्यांचं, तर सहभाग घेतलं होतं ना कशामध्ये? क्रिकेटमध्ये घेतलं होतं बघा. ते ते कॅमेरासमोर बोलायला जरा लाज करते बघा ती. तर क्रिकेटमध्ये प्रमाणपत्रही भेटले त्याला, चांगलं खेळते जरा. तर चला मित्रांनो, आपण जरा आज मिनी ब्लॉगच घेणार आहे आज. तर चला, फेसबुक ते यूट्यूबवर कोणी नवीन असाल तर यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि शेअर करायलाही विसरू नका. तर भेटू.